तोची तू आता वेगळेपणे पाहता, इंद्रियाची सत्ता वर्तविता, की परतोनी पाहता प्रपंच निमाला. तुझ माझे तिथे नातळे द्वैत भावो, बाप रखुमादेवी वरा विठ्ठला पाहता, पाहणे निमोनिया उरे सत्ता रय्या. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. नव्हे परी म्हणवी दास, काही निमित्तास मूळ केले, तुमचा तो धर्म कोण हा आपण विचारा. नाही शुद्ध आचरण परिचरण चिंतितो, तुका म्हणे पांडुरंगा का गाणे नाही. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जोपर्यंत मन कृष्ण भावनेमध्ये युक्त होत नाही तोपर्यंत मनाच्या ठिकाणी स्थिरता येऊ शकत नाही महाराज. आणि मन जोपर्यंत स्थिर होत नाही तोपर्यंत इंद्रियाचं दमनही शक्य होत नाही. इंद्रिय ताब्यात घ्यायचे असतील तर मन आधी ताब्यात घ्यावं लागतं, कारण इंद्रियांचा स्वामी आहे मन, आणि मन हे तर भगवंताची विभूतीच आहे महाराज. इंद्रियाणाम मनश्चास्मी भूतानामस्मी चेतना. 10व्या अध्यायामध्ये भगवंत स्वतः सांगतात की जीवातला जीव मी आहे अर्जुना, आणि सर्व इंद्रियांमध्ये मन नावाचं जे इंद्रिय आहे ते मीच आहे. आणि मन हे अदृश्य इंद्रिय असं आहे महाराज, दिसत नाही पण खूप प्रभावी आहे. मायेसारखंच याचंही काम आहे. माया दिसत नाही पण खेळ खेळल्याशिवाय राहत नाही. आजपर्यंत विज्ञानामध्ये इतकी प्रगती झाली महाराज, पण मन नावाचं इंद्रिय शोधता आलेलं नाही. पण अध्यात्मामध्ये आमच्या संतांनी मन शोधून काढलं महाराज. नुसतं शोधलं नाही, त्याला अग्रस्थानी बसवलं इंद्रियांमध्ये. इंद्रियाणाम मनश्चास्मी, कारण भगवंताची विभूती आहे.
मेंदूचा शोध लावू शकलं, लहान मेंदू मोठा मेंदू, विज्ञान मेंदू बाहेर काढून पुन्हा रिसेट करेपर्यंतचं विज्ञान प्रगत झालं महाराज. पण मेंदूमध्ये विचार काय चालले आहे याचा शोध विज्ञान लावू शकलं नाही, आजपर्यंत अंदाज घेऊ शकला नाही. पण संतांनी मनात चाललेले विचार याचा सुद्धा शोध लावला महाराज. आणि मनाचा स्वभाव, मनाचे वैशिष्ट्य हे सर्व अभ्यासून काढले आणि तो आदर्श, ती माहिती आपल्या पुढे ठेवली आहे. म्हणून मन हे जोपर्यंत कृष्ण भावना भावित होत नाही, भगवंताच्या ठिकाणी युक्त होत नाही, तोपर्यंत इंद्रिय सुद्धा ताब्यात येतच नाही महाराज. आणि अर्जुनानं सर्व इंद्रिय आपले ताब्यात आणावे, मन एकाग्र करावं. जो क्रोध उत्पन्न झालेला आहे प्रतिशोधाच्या आगीनं जो होरपडणं चालू आहे अर्जुनाचं, ते कमी व्हावं, त्यातून अर्जुनानं बाहेर यावं. एकीकडे प्रतिशोधानं होरपडून निघाला आहे आणि दुसरीकडे कनवाळू झाला आहे, कृपाळू झाला आहे. आपलेच स्वकीय आहेत, आपलेच गुरुजन आहेत, आपलेच भाऊ आहेत, यांना मी मारू कसा, यांच्याशी युद्ध करू कसा, हा दुसरा विचार. या द्विधा अवस्थेमधला अर्जुन भगवंतांना बाहेर काढायचा आहे. मायेतून, या प्रतिशोधातून, कामक्रोधातून, या सर्व याच्यातून अर्जुनाला विरक्त करून मग युद्ध करण्याकरता त्याला सज्ज करायचं आहे. आणि त्याकरताच भगवंत अर्जुनाला उपदेश करत आहेत ती श्रीमद भगवद्गीता. आपलं आजचं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 36, असंयतात्मनो योगो दुष्प्राप इति मे मती वशात्मना तु यतत शक्य अवाप्तुम उपायतः. ज्याचं मन उच्छृंखल आहे त्याला आत्मसाक्षात्कार होणं नाहीच नाही, भगवंत सांगताय. पण ज्याचं मन संयमित झालं आहे आणि जो योग्य साधनाद्वारे प्रयत्न करतोय, मुमुक्ष अवस्थेमध्ये आलाय, बद्ध अवस्थेतून बाहेर आला, मायेतून बाहेर आला आहे, त्याला निश्चित यशाची प्राप्ती आहे. तो निश्चित साधक भूमिकेत जाणार आहे आणि साधकाचा सिद्ध होऊन माझ्याच प्रती येणार आहे. अर्जुनाला भगवंत निक्षून सांगताय.
की मी सांगतोय त्या मार्गानं चाल, त्यात तुझं कल्याण आहे आणि हेच माझं मत आहे, भगवंत सांगतात. त्यावर माऊली भाष्य करताना 422 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, परी यमनियमांच्या वाटा न वचिजे कही वैराग्येचे पै यमनियमाच्या वाटा न वचिजे कही वैराग्याचे नि सेवन करीजे, केवळ जळी ठाकीजे बुडी देऊनिया. अर्थात जो यमनियमाच्या प्राणायाम या मार्गाला गेला तो तरला, परंतु जो गेलाच नाही, वैराग्याची आठवण सुद्धा जो काढत नाही, सतत विषयासक्त आहे, तो विषय रूपच होऊन जातो. जळात माशी राहते, मासा राहतो, मासा, त्या माशासारखा विषयाला सोडलं की ज्याची तडमड चालू आहे अर्जुना, तो या मार्गाला येऊच शकत नाही. कारण वैराग्य आसक्त आहे तोपर्यंत वैराग्य त्याला प्राप्तच होऊ शकत नाही आणि वैराग्य प्राप्त होत नाही तोपर्यंत अध्यात्माच्या रस्त्यानेही तो चालू शकत नाही. म्हणून भगवंतही अर्जुनाला तेच सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत. परी यमनियमांच्या वाटा न वचिजे काही वैराग्येचे नि सेन कारिजे, केवळ जडी ठाकीजे बुडी देऊनिया. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.